आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Tasgaon येथील महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात गॅसचा स्फोट. गॅसचा स्फोट झाला असला तरी कोणीही जखमी नाही. स्फोट झाल्यामुळे महाविद्यालय परिसरात धुराचे लोट पसरल्याने विद्यार्थिनी अस्वस्थ. Tasgav येथील महिला तंत्रनिकेतन महाविद्यालयात असलेल्या स्वयंपाकघराजवळ असणारी गॅस टाकी लिकेज झाल्याने स्फोट होऊन महाविद्यालय परिसरात धुराचे लोट पसरल्याने यावेळी उपस्थित असलेल्या 20 ते 25 तरुणींना त्रास होऊन अनेक तरुणी बेशुद्ध पडल्या, तर अनेकांचे ऑक्सिजन कमी पडू लागले. त्यामुळे त्यांना Tasgav येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या सर्व विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर असून घटनास्थळी आमदार रोहितदादा पाटील यांनी भेट देऊन पाहणी करून सर्वांना धीर दिला. माजी खासदार संजय काका पाटील यांनी फोनवरून संपर्क साधून अधिकाऱ्यांना याबाबत विचारपूस केली. Tasgav शहरामध्ये Tasgav kavathemahankal रस्त्यालगत महिला तंत्रनिकेतन महाविद्यालय आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी आहेत. यावेळी रात्री 8 ते 8:30 वाजण्याच्या सुमारास गॅस टाकी लिकेज होऊन अचानक मोठा स्फोट झाला. स्फोट झाल्यामुळे सर्वत्र धुराचे लोट पसरू लागले. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींना या धुराचा मोठ्या प्रमाणावर त्रास झाला. अचानक अशी घटना घडल्यामुळे अनेक विद्यार्थिनी भयभीत झाल्या. अनेक विद्यार्थिनींना भोवळ आल्यामुळे त्या ठिकाणीच त्या पडल्या, तर अनेक विद्यार्थिनींना धुराचा त्रास झाल्याने त्यांना ऑक्सिजन कमी पडू लागले. तातडीने रुग्णवाहिका बोलावून विद्यार्थिनींना Tasgav येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी काही मुलींना थोड्या प्रमाणावर जास्त त्रास जाणवू लागल्याने पुढे उपचारासाठी घेऊन जाणे गरजेचे वाटले, परंतु काही काळानंतर त्या विद्यार्थिनींची प्रकृती स्थिर झाली. त्यामुळे पुढे उपचारासाठी कोणालाही घेऊन गेले नाहीत. घटनेची माहिती समजताच Tasgav kavathemahankal विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली व घटना कशामुळे कशी घडली याची सर्व माहिती जाणून घेतली. तातडीने रुग्णालयात जाऊन सर्व विद्यार्थिनींची प्रकृती चौकशी केली. उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना आमदार रोहितदादा पाटील यांनी तातडीने इलाज करावेत, काही धोका जाणवत असेल तर पुढे रुग्णालयात घेऊन जावे अशा सूचना केल्या. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील यांनी देखील फोनवरून संपर्क साधून घटनेची माहिती जाणून घेतली. वैद्यकीय अधिकाऱ्यांना तातडीने संपर्क करून विद्यार्थिनींच्या प्रकृतीची चौकशी केली. घटनास्थळावर तातडीने 108च्या 3 रुग्णवाहिका पोहोचल्या होत्या, परंतु पुढे इलाजासाठी रुग्णांना घेऊन जाण्याची गरज न वाटल्याने त्यांची देखील या ठिकाणी मोठी मदत झाली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.